आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात मिळालेल्या अपयशानंतर संघाच्या मुखपत्रातून भाजपची जोरदार खरडपट्टी काढण्यात काढण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीतील अति आत्मविश्वास भाजपला भोवल्याचं मुखपत्रातील या लेखात म्हटलंय. याशिवाय राष्ट्रवादीचे नेते अजित पवारांशी युती केल्यानं भाजपचा घात झाल्याचाही उल्लेख या लेखात आहे.
Ajit Pawar महाराष्ट्राच्या राजकारणातलं दादा व्यक्तिमत्व. दादा कधी कोणाचं ऐकून घेत नाही, मग समोर नेता असो नाहीतर पत्रकार. पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड झालं आणि दादांच्या दादापणाला जणू दृष्टच लागली. त्यात लोकसभेच्या निवडणुकांनंतर तर ज्यांना दादांनी जवळ केलंय तेच आता बाजूला सारतायत आणि वर चार चौघात सुनावतायत. काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुखपत्रात तर महायुतीच्या अपयशाचा मोठा वाटा दादांच्याच पदरात टाकला. संघाचं मुखपत्र असलेल्या ऑर्गनायझरमध्ये म्हटलंय, Ajit Pawar गटाला सोबत का घेतलं? भाजप काँग्रेस विरोधात वर्षानुवर्ष वैचारिक लढाई लढतीये. Ajit Pawar गटाला सोबत घेतल्यामुळं भाजपची ब्रँड व्हॅल्यू संपली. Ajit Pawar गटाला सोबत घेतल्यामुळं भाजप आता इतर पक्षांसारखी झाली आहे. पार्टी विथ डिफरन्स राहिलीच नाही. ज्यांनी आर एस एसला दहशतवादी संघटना म्हटलं त्या काँग्रेस नेत्यांना थेट भाजपमध्ये प्रवेश दिला गेला. चांगल्या परफॉर्मिंग खासदारांच्या जागा इतर पक्षातून आलेल्यांना दिल्या गेल्या. पंचवीस टक्के उमेदवार हे सीझनल मायग्रंट होते. भाजपचा एकनिष्ठ कार्यकर्ता नाराज झाला. चारशे जागांचं टार्गेट दिलं, पण ते फील्डवर मेहनत घेतल्यानं पूर्ण होतं, सेल्फी काढून सोशल मीडियावर टाकल्यानं होत नाही. रस्त्यावर काय चाललंय ते भाजप नेते ऐकत नव्हते, कारण ते अति आत्मविश्वासात होते. पाचशे त्रेचाळीस जागांवर एकटे मोदीजी लढतायत ही कल्पनाच सेल्फ डिफिटिंग होती. अजित पवारांना सोबत घेण्यापेक्षा त्यांना जेलमध्ये टाकायला हवं होतं असे संघाचे नेते आता उघडपणे सांगतायत.
ज्या त्याच्या विरुद्ध संघर्ष करून भाजपा नंबर वन पक्ष झाला त्या त्या आयडिओलॉजी विरुद्ध आणि सर्व अत्याचार सोसले, त्यांनी ते संधी कशी करावी ते लोकांना कळत नाही. मी त्याला जस्टिफाय करू शकतो की शरद पवारांना खाली खेचायचं होतं वगैरे, पण एक मतदाता एक माझ्या घरी मला शिव्या पडतात, बाकी जाऊ द्या, आणि ती मराठी पण नाही, पण तिला कळतं. आणि सर्व ठिकाणी सर्व विचारतात काय आवश्यकता होती, तुमच्याकडे मेजॉरिटी होती. माझा मत मत असं आहे की मेजॉरिटी होती आणि जर एखाद्या वेळी काही कमी जास्त झालं असतं आणि सरकार पडली असती तरी लोकांना चाललं असतं. पण हा जो एक संघर्ष आहे that is got diluted. Ajit Pawar जर चांगलेच केस केले असते आणि हाच केंद्रीय एजन्सीने त्यांना चांगलं कोपऱ्यात घेतलं असतं तर जास्त उपयोग झाला असता भाजपला. त्यांना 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 त्याचा प्रेशर टाकून ईडीला स्वतःचा बाजू घ्यायला त्याला त्याला फार त्यांना उपयोग झाला नाही. उपयोग झाला असता त्यांना ते आणखीन त्यांना दबवलं असतं, ते केलं नाही भाजपाने.
संघच नव्हे तर भाजपच्या अगदी शीर्षस्थ नेत्यांनीही अजित पवारांवर कधी काळी टीकेची झोड उठवली होती.
अगर मैं एन सी पी की बात करूं तो एन सी पी पर भी करीब करीब सत्तर हजार करोड़ रुपए के घोटालों का आरोप है. महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव बैंक घोटाला, महाराष्ट्र सिंचाई घोटाला, अवैध खनन घोटाला, इनकी लिस्ट भी बहुत लंबी है.
सिंचन घोटाळ्यामध्ये अजितदादांची अवस्था आम्ही काय करणार? आमचे नाथाभाऊ खडसेंच्या भाषेत सांगायचं झालं तर आमचं सरकार आल्यानंतर अजितदादा चक्की पिसिंग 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 अँड पिसिंग.
सरकार आने के बाद गृह मंत्री तो मैं ही बनने वाला हूं. पहला काम कि सिंचाई में घोटाला करने वाले Ajit Pawar को जेल में डालना और दूसरा काम, कई पुलिस अफसर ये जो अंडरस्टैंडिंग में करते हैं और लोगों को, व्यापारियों को तंग करते हैं, उनको ठिकाने पे लगाना.
ज्या अजित पवारांवर टीका करत महाराष्ट्रात भाजप सत्तेपर्यंत पोहोचली, त्याच अजित पवारांना सत्तेमध्ये सोबत घेतल्यानंच संघ कार्यकर्ते आणि मतदार नाराज झाल्याचं संघाचं म्हणणं आहे.
लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला ज्याला आपण दणका म्हणतो तसा दणका बसला. अवघ्या सतरा जागा तीन पक्षांच्या मिळून निवडून आल्या. त्यातही Ajit Pawar यांच्या गटाला तर अवघी एक जागा सुनील तटकरे यांच्या रूपाने मिळाली. सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला. पक्ष फोडणं, पक्षाची चिन्ह पळवणं, केंद्रीय तपास यंत्रणेचा गैरवापर झाला अशा पद्धतीचं पॉलिटिकल नेरेटिव्ह असणं किंवा ज्यांच्या विरोधामध्ये तीन दिवसापूर्वी आरोप केले होते त्यांनाच आपल्या पक्षामध्ये घेणं, ह्या सगळ्या गोष्टी ह्या महायुतीच्या विरोधात गेल्या. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची तर अडचण अशी झाली की ज्यांच्या विरोधामध्ये प्रचार केला त्यांच्याच विरोधात मतं द्या म्हणून लोकांना सांगावं लागलं आणि याचाच परिणाम लोकसभा निवडणुकीमध्ये झाला. आता जे लोकसभा निवडणुकीमध्ये झालं ते विधानसभा निवडणुकीमध्ये होऊ नये असं जर भारतीय जनता पार्टीला वाटत असेल तर त्यांना खूप मोठं डॅमेज कंट्रोल करावं लागेल, कारण तेही सोपं नाही आहे. कारण काल ज्यांची उपयुक्तता होती म्हणून त्यांना पक्षात घेतलं, युती केली, त्यांना आज सोडून दिलं, असंही एक पॉलिटिकल नेरेटिव्ह होऊ शकतं.
लोकसभेच्या निकालानंतर महायुतीत सगळं काही आलबेल नाही याचे संकेत मिळायला लागले होते. निकालानंतरच्या पहिल्याच पत्रकार परिषदेत Devendra Fadanvis आंनी थेट राजीनामा ऑफर केला. Ajit Pawar आणि Eknath Shinde याची कल्पनाच नव्हती. केंद्रात मंत्रिपदाचं वाटप करताना राष्ट्रवादीला केवळ एक राज्यमंत्रीपद ऑफर केलं गेलं. ती ऑफर राष्ट्रवादीनं नाकारली. भाजपनं राष्ट्रवादीच्या त्राग्याकडे सपशेल दुर्लक्ष केलं आणि राष्ट्रवादीच्या मंत्र्यांविनाच केंद्राचा शपथविधीही उरकला गेला. त्यानंतर दोनच दिवसात संघाच्या मुखपत्रानं अजित पवारांवर थेट टीका केली. दुसरीकडे अजित पवारांनीही पराभवाचं खापर भाजपच्या चारसो पारच्या प्रचारावर फोडलं.
Ajit Pawar आणि भाजप ही नैसर्गिक युती कधीच नव्हती, ती सत्तेसाठी केलेली तडजोड होती. पण तडजोडी या गरजेपुरत्या केल्या जातात आणि तडजोड जर अडचण ठरत असेल तर ती तोडणं हाच पर्याय अनेकदा वापरला जातो. राजकारणात तडजोडी करणं किंवा तोडणं यासाठी योग्य वेळ सगळ्यात महत्त्वाची असते. त्यामुळे महायुतीत अजित पवारांचं स्थान यापुढे नेमकं काय असणार याचं उत्तर कोण कशी राजकीय वेळ साधतो यावरच ठरेल. Bureau report, N D T V Marathi.